कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
sindhudurg जिल्ह्यात पावसाचं मोठं संकट ओढवलंय. कुडाळ तालुक्यातील तेंडोली गावातून वाहणाऱ्या उज्ज्वला नदीला पूर आल्यानं तेंडोली तांबडगेवाडी कॉजवेवरून पाणी वाहू लागलंय. परिणामी या वाडीचा गावाशी असलेला संपर्क पूर्णतः तुटलाय. दहा वर्षांपूर्वी बांधलेला कॉजवे पावसात दरवर्षी पाण्याखाली जातो, पण याची उंची वाढवण्याची मागणी वारंवार करूनही प्रशासनाने अजून कोणतीच कार्यवाही केलेली नाही. या परिस्थितीमुळे रुग्णांनाही उपचारासाठी दवाखान्यात नेता येत नाही, त्यामुळे लोकांमध्ये तीव्र नाराजी आहे. आता तरी प्रशासनाने या गंभीर समस्येकडे लक्ष द्यावं अशी संतप्त मागणी स्थानिकांनी केली आहे.
त्रास होतो, सगळेजण घरात आता बसलेले आहेत, त्याच्यामुळे बाहेर पडू शकत नाही कुठल्या कामाधंद्यासाठी पण. असा विषय घरातल्यांचा झालेला आहे. कामाला तरी कुठं जायचं? उंच व्हायचं आहे फक्त, एवढी आमची इच्छा आहे, हे पूल उंच जाऊन दे फक्त.
शाळेचे विद्यार्थी कसे जातात इथले?
शाळेचे विद्यार्थी इथनं जातात त्या पुलावरनं, एकदम धोकादायक पूल आहे ते. भरपूर वर्ष झालेली आहे त्या पुलाला पण, तरी पण साधारण रिपेअर करून आम्ही गाव ग्रामस्थांनी हे केलेलं आहे ते.
परिस्थिती तुम्ही बघू शकता, पंचवीस ते तीस घरं आमची आतमध्ये आहेत आणि येण्या जाण्याचा तर मार्ग नाहीये. आमची फक्त एकच विनंती आहे गव्हर्नमेंटला, म्हणजे सरकार आहे त्याला, मोठा पूल झाला पाहिजे तर आम्ही येऊ जाऊ शकतो. इथं एमर्जन्सी कोणाला बरं नसेल किंवा डिलिव्हरी पेशंट असेल तरी तिथं जो साकव आहे त्या त्याच्यावरून सिच्युएशन मधून आम्ही आणूच शकत नाही. आणि अशा दोन तीन घटना घडल्यात. आणि हे जे पाणी येत आहे ते पिंगुळी, कुडाळ, भगतवाडी या पूर्ण गावांचं पाणी या नदीला आहे. त्यामुळे आणि हे एवढं छोटं पूल केलं हे होऊ शक इथं मोठं पूल पाहिजे. आणि इथे किती वर्ष सांगून सांगून झालं ते होत नाही. एवढीच आमची इच्छा आहे फक्त. पण एवढे हाल होत आहेत आता, शाळेतली मुलं एवढी एवढी आहेत, ते जीव घेणं प्रवास करतायत साकवावरून, पालक येत आहेत जात आहेत सोडतायत सगळे. फक्त आमची एवढीच इच्छा आहे की हा लवकरात लवकर पूल करा आणि मोठा व्हावा.
इकडे तांबडगेवाडी काजू आहे ना, ते बरोबर नाही, सगळा मोडतोड झालेला आहे. साधारणतः रिपेअर आहे. लहान मुलं त्या सा- काजूवरून जाऊ शकत नाही. आणि असं पाणी आला का हे चार चार दिवस आठ आठ दिवस पाणी जात नाही. आणि सगळे घरं इथे परत घरं आहे तो जवळ आहे, त्याच्यात मग बोरीमुळे पाणी पण होते जाते. आणि खूप खूप गैरसोय आहे, पॉवरफुलच गैरसोय आहे.